मंडळी, मुलांच्या शाळेला सुट्ट्या सुरू आहे. मुलं दिवसभर घरात असतात. जरा जरा वेळात त्यांचं सुरूच असतं, आई काहीतरी खायला द्या ना, भूक लागली. आमच्याही घरात तेच आहे. नेमकं काय खायचं त्यांना माहीतच नसतं. अगदी मुलांना आवडेल असा महिनाभर टिकणारा पदार्थ करूया. सर्वात आधी एक मसाला मिक्स करायचा आहे. एका बोलमध्ये 1 टीस्पून लाल तिखट घेतलं, अर्धा टीस्पून जिरेपूड, अर्धा टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून पिठी साखर घ्यायची आहे, चांगला थोडा भरून घ्यायचा चमचा, आणि 1 टीस्पून मीठ घ्यायचं. तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. यासोबत पाव टीस्पून काळं मीठसुद्धा घालायचं. ते माझं राहिलं तर मी इथे घालते. काळं मीठ घातल्याने चव खूप छान लागते. चाट मसाला, जिरेपूड, काळं मीठ यामुळे चटपटीत चव येते. छान मिक्स केलं, बाजूला ठेवून देऊया. आता आपण मक्याच्या पोह्यांचा चिवडा करतोय. अगदी योग्य पद्धतीने कसे तळायचे जेणेकरून तेलकट होणार नाही ते सुद्धा सांगते. पाव किलो मक्याचे पोहे स्वच्छ चाळून घेतलेले आहे. आता पोहे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं. तळून झाल्यानंतर काढण्यासाठी चाळणीवर टिश्यू पेपर घातलाय, जेणेकरून एक्स्ट्रा तेल त्यामध्ये निघून येईल. एक ताट एक्स्ट्रा घ्यायचं, तळल्या तळल्या त्यामध्ये काढायचं ताटात आणि नंतर टिश्यू पेपरवर ओतायचं, म्हणजे एक्स्ट्रा तेल टिश्यू पेपरवर जात नाही जास्तीचं. इथे तेल छान गरम झालंय. तेल असं छान गरम असावं. पोहे घातल्याने लगेच काही क्षणात वर आले म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. मोठ्या आचेवर छान हे मक्याचे पोहे तळून घ्यायचे. तर तळत असताना तेल खूप कमी गरम असेल तर ते व्यवस्थित फुलत नाही, तेलकट होतात. धूर येईल इतकं गरम असेल तर मग हे करपले जातात, म्हणून तेल व्यवस्थित गरम असावं. गॅस मोठा ठेवायचा. तेल खूप कडकडीत गरम झालं तर कमी करू शकतात. तर हे मक्याचे पोहे तळत असताना एका वेळेला खूप पोहे घालायचे नाही, नाहीतर काय होतात ते खूप फुलतात आणि मग तेल कमी पडतं, काही कच्चे राहतात, काही तळले जातात, काही करपतात. तर असं करू नका. तर तुम्ही पाहताय मी व्हिडिओमध्ये कसं करते, अगदी थोडे थोडे पोहे घालते, लगेच ते तळले गेले की ताटात काढते आणि पटकन टिश्यू पेपरवर ओतून घेते. डायरेक्ट तेलातनं काढून टिश्यू पेपरवर घातले ना तर झाऱ्याचं एक्स्ट्रा तेलसुद्धा जातं आणि ते सगळं खूप तेलकट होऊन जातं. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने असे हे पोहे तळले तर जरासुद्धा तेलकट होणार नाही. सगळे पोहे असेच तळून घेते. पाव किलो पोहे तळायला जेमतेम 5 मिनिटं लागतात. पोहे आणल्यानंतर एकदा जाड चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे बारीक पावडर वगैरे असेल ती निघून जाते. हवं तर तुम्ही उन्हातसुद्धा ठेवू शकतात. आता याच पद्धतीने मी सगळे पोहे तळून घेते. थोडे जरी पोहे घातले ना तर कढईभर फुलतात, म्हणून अगदी थोडे थोडे घालून तळून घ्यायचे. सगळे पोहे मी तळून घेतले. पुढच्या 5 मिनिटात बाकीचं साहित्य तळून घेणार आहे. तोपर्यंत एक टिश्यू पेपर अजून वरतूनही ठेवते, म्हणजे थोडंफार एक्स्ट्रा तेल असेल तर ते याला लागलं जाईल. आणि बाकीचं साहित्य आपण आता पटकन तळून घेऊया, तेल गरम आहे तर.
तर इथे 10-15 मी काजूच्या पाकळ्या घेतल्या आहे. यांना छान तांबूस रंगाच्या होईपर्यंत तळून घ्यायच्या. झाऱ्यावरच तळून घेऊया म्हणजे बाहेर काढणं लगेच सोपं होईल, त्या करपणार नाही. तुमच्या इथे काजू जास्त आवडत असल्यास तुम्ही जास्त घातला तरीही चालेल. त्याचसोबत 2 चमचे बेदाणे घेतलेले आहे मनुका, यांनासुद्धा छान फुलवून घ्यायचे. झाऱ्यावरच ठेवूया कारण काही सेकंदांमध्ये हे फुलले जातात, तेलात टाकले तर करपू शकतात. आता हे पुढचं साहित्य ना तुमच्या गरजेनुसार, घरातल्यांच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. माझ्या इथे या चिवड्यामध्ये फक्त शेंगदाणे जास्त आवडतात, बाकी साहित्य मी खूप कमी घातलंय. आपण लाल तिखट वापरलंय तरी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, ज्यांना मधून कट देऊन अशा 1-1 इंच लांबीच्या ठेवलेल्या आहे. चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या. मिरची थोडी जरी ओलसर राहिली तर आपला चिवडा मऊ पडू शकतो, म्हणून छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या. आज चिवडा करायचा असेल तर कालच रात्री धुवून त्यांना पंख्याखाली ठेवायच्या, म्हणजे एक्स्ट्रा पाणी सगळं सुकलं जातं. मिरची पाहू शकतात मस्त अशी कुरकुरीत झाली आहे, तिलासुद्धा काढून घेऊया. आता आमटीच्या वाटीने साधारण अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे, कारण आमच्या घरात या चिवड्यामध्ये शेंगदाणे छान आवडतात सगळ्यांना. मंद आचेवर शेंगदाणे छान खरपूस असे तळून घ्यायचे. मोठ्या आचेवर तळले तर करपले जातील, आतून कच्चे राहतील आणि चवीलाही चांगले लागत नाही, म्हणून मंद आचेवर चांगल्या गरम तेलात छान साल तडकेपर्यंत तळायचे, म्हणजे मस्त लागतात. तर शेंगदाणेही तळून घेतले, त्यांना काढून घेऊया. यानंतरचं जे साहित्य आपण तळलं आहे ना ते वेगळं ठेवायचं, पोह्यांवर घालायचं नाही. आणि शेवटी चिवड्यातला सगळ्यात आवडीचा माझा पदार्थ म्हणजे कढीपत्ता. कढीपत्त्याचा स्वाद मला खूप आवडतो चिवड्यामध्ये. 2-3 कढीपत्त्याच्या काड्या होत्या, त्यांची पानं स्वच्छ धुवून संपूर्ण वाळल्यानंतरच वापरायचे. कढीपत्तासुद्धा चांगला खळखळ आवाज येईपर्यंत तळून घ्यायचा. कढीपत्ता जरी थोडा जरी ओला राहिला तर मग चिवडा मऊ पडू शकतो. असा पहा झाऱ्यावर घेतला की खळखळ आवाज येतोय, कढीपत्ताही छान तळला गेला. झालं संपूर्ण साहित्य तळून. तुम्हाला हवं तर सुक्या खोबऱ्याचे काप, डाळवं वगैरे सुद्धा तुम्ही घालू शकतात. अगदी झटपट हा चिवडा आहे. तर चला तळून झालंय हे मक्याचे पोहे ठेवून 5 मिनिटं झाले, अतिशय मस्त कुरकुरीत झाले, अजिबात तेलकट नाहीये. चिवडा मिसळून घेऊया. आता हे तळलेले पोहे एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे. पाहू शकतात एक्स्ट्रा तेल टिश्यू पेपरवर निघालं आणि तेही जास्तीचं नाहीये. आता आपण तयार करून घेतलेला संपूर्ण मसाला आपल्याला लागणार आहे. पाव किलो पोहे आपण तळून घेतले, त्यासाठी तयार केलेला मसाला अगदीच योग्य प्रमाण आहे. फक्त 2 चमचे मसाला घालायचा, एकदा मिसळायचं, परत 2 चमचे घालायचा, या पद्धतीने सगळा मसाला मिक्स करायचा, म्हणजे एकाच बाजूवर जास्त मसाला पडणार नाही, थोडा थोडा करून सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. आता इथे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त माझे पाव किलो पोहे होते आणि त्यासाठीचे शेंगदाणे वगैरे ते साहित्यसुद्धा अगदी कमी होतं, म्हणून पोहे तळून झाल्यानंतर मी त्यांना जरा वेळ बाजूला ठेवले आणि 5-7 मिनिटांमध्ये पुढचे साहित्य तळून घेतले. तोपर्यंत हे पोहे काही गार झाले नाही. पण तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर अर्थात तुमचे शेंगदाणे वगैरेही जास्त असेल, तुम्हाला तळायला वेळ जास्त लागेल.
तेव्हा काय करायचं, हे पोहे तळून झाले ना की त्यामध्ये लगेच मसाला मिक्स करून बाजूला ठेवायचं आणि मग शेंगदाणे वगैरे तळून घ्यायचं. त्याचं कारण सांगते, हे पोहे गरम गरम असतानाच त्यामध्ये मसाला मिक्स केला ना तर ते पोह्यांना छान मसाला चिकटला जातो. गार झाल्यानंतर पोह्यांना मसाला चिकटत नाही, मग तो डब्यात भरल्यावर तळाला साचतो. पण माझे पोहे कमी होते, शेंगदाणेही तळायला 5च मिनिटं लागले, म्हणून मी हे बाजूला ठेवलं होतं. संपूर्ण मसाला घालून छान मिक्स केलं. आता तळलेले शेंगदाणे, मिरची वगैरे हे सगळं घालायचं आहे आणि एकदा मिसळून घ्यायचं. सुरुवातीला शेंगदाणे वगैरे आपण घातले नाही, सुरुवातीला घातले असते तर काय झालं असतं, जो मसाला आहे ना तो सगळा शेंगदाण्यावर वगैरे चिकटला असता आणि पोह्यांना चिकटला नसता, कारण शेंगदाण्यावर किंचित तेल जास्त असतं. म्हणून आपण आधी पोह्यांमध्ये मसाला मिक्स करायचा आणि नंतर हे शेलकं सामान घालायचं. व्यवस्थित असं मिसळून घेतलं आणि झटपट झाला आपला मक्याच्या पोह्यांचा चिवडा तयार. थोडीशी पिठी साखर आपण यामध्ये जास्तच घालतो, याची चव खूप मस्त लागते. अर्धा तास हा चिवडा मी गार करून घेतला. गार झाल्यानंतर हवाबंद काचेच्या बरणीमध्ये किंवा तुम्ही चिवडा ज्यामध्ये भरतात त्यामध्ये भरून ठेवायचा. महिना 2 महिनेसुद्धा असाचा असा राहतो, अजिबात तेलकट नाहीये, मसाला तळाला साचत नाही. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप मस्त आहे. पॅकेटचे काहीही पदार्थ देण्यापेक्षा घरी तयार केलेला हा चिवडा कधीही उत्तमच. फक्त घेताना ओला हात वगैरे लागू द्यायचा नाही. आपण खाऊनसुद्धा पाहूया कसा झालेला आहे. तर पोह्यांसाठी घेतलेलं संपूर्ण साहित्याचं प्रमाण अगदी योग्य होतं, म्हणून आंबट, गोड, तिखट, चटपटीत चवीचा झालेला आहे. चाट मसाला वगैरेमुळे तर चव मस्तच लागते. तुम्ही सुद्धा मुलांना आणि मोठ्यांनाही मधल्या वेळेत खाण्यासाठी हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा नक्की करून घ्या. तयार झाल्यानंतर अर्धा किलो हा चिवडा भरतो. प्रवासात नेण्यासाठी सुद्धा खूप मस्त आहे. तुम्हाला आजची चिवड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर कृपया एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा, चॅनलला Subscribe.